काय करायचं ते?
बोंबल किती बोंबल तेवढं.
बोंबल नाही, तुम्ही नाही झोपायचं, नाही झोपायचं सर का?
काय लावलंय फालतूपणा?
नाही झोपायचं. तुम्हाला झोपा लागतात ना लेकराशिवाय?
काय लेकराला इकडे आणून आजार पाडायचा काय?
आ?
तिथं आई बशी झोपली ती गपचिप.
होय, झोपली असणार आहे ती ना.
मग काय आता इतक्या दिवस झोपतच होती ती.
हा, कसं काय मग कोणाला मग?
आज भर तो लेकराची आठवण आली ग. इतक्या दिवस कुठे गेली ती लेकरू?
मग येणार ना तुम्ही दिवसभर पण, अख्खं दिवसभर तुम्ही आणून सोडत नाही.
मग तुला कळत नाही का तिला आणायचं?
हा, बरं आहे ना त्या पत्राच्या खोलीत राहून दाखवा, राहून दाखवा.
मी काही EC मध्ये नसतोय. हा, राहिलोय मी पण.
हा, रात्रीची पत्राच्या खोलीत झोप लागत नाही म्हणून बाहेर येऊन झोपताय.
काय? हा,
हा, कोणाला शिकवताय?
बाहेर झोपावं लागणार ना.
इथं मरणाचे मच्छर चावतात. हा, आधीच आजारी आहे, ह्या गोष्टीचं तुम्हाला काय वाटतं का? हा,
तुझं तोंड जर का नीट ठेवलं ना तर तुला घरात घेऊन जातो मी.
हा, होय, माझंच तोंड आणि तुमच्या सगळ्यांची तोंड चांगली आहेत का?
हा,
हा, टाळी नेहमी एका एका हातानं वाजत नाही, टाळी एका हातानं वाजत नाही.
का रात्रीचं करावं लागलं? रात्रीचं का किरकिर करायला लागले? तिथे जाऊन कालवा करत बस, उठ.
सारा तिकडं जाऊन बस आणि इकडं जाऊन बस, इथंच बसणार मी.
उठ तिथलं, तिकडे जाऊन बस.
आज मला एका गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. मला वाटलं नव्हतं की हे ना एवढ्या खालच्या थराला जातील. माझ्या लेकराला माझ्यापासून इतकं तोडण्याचा प्रयत्न करतात ते. दिवसभरातून एकदा दोनदा फक्त आणून दाखवतात ते आणि माझ्याकडे काय अजिबात सोडत नाही. आणि मला आधी वाटत होतं की बाबा जाऊ द्या, रात्रीचं तिला इथं कुठं झोपवायचं, मच्छर चावतीन गारट्याचं, ती आजारी पडन माझ्यासारखी, म्हणून मला असं वाटत होतं की जाऊ द्या, तिकडं राहते ना, ठेवतात आहे ना ते ठेवू द्या. पण आता कसं झालंय माहितीये का, मला माझ्या लेकरापासून एकदमच तोडण्याचा प्रयत्न चालू आहे. माझ्यापाशी जरा पण ते आणून सोडत नाही ती. आणि या गोष्टीचं मला इतकं वाईट वाटतंय की बाबा मला माझ्या लेकरापासून लांब करतात ते. ह्यांना थोडंसं तरी काहीतरी वाटायला पाहिजे नव्हतं की रात्रीचं नाही पण दिवसभरात तर आपण हिच्यापाशी जाऊन सोडावं आरोला, पण नाही, दिवसभरातून एकदा दोनदा नुसतं असंच आणून दाखवणार आणि लगेच घेऊन जाणार चल चल म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना मला तर योग्य वाटत नाही ते, की कारण की स्वतःच्याच लेकरापासून लांब ठेवतात ते. आणि ह्या गोष्टी ह्यांना पण काय वाटत नाही, ह्यांना पण जरा सुद्धा तिची फिकीर वाटत नाही की बाबा रात्रीचं तिला माझी आठवण येत असेल, कारण की माझ्याशिवाय ती कधीच झोपत नव्हती, पण आता रडत असन किंवा काय करत असन, ह्या गोष्टीची ह्यांना तर अजिबात काळजी नाही. पण आज मी ठरवलेलंच आहे की मी आहे ना माझ्या लेकराशिवाय मी आज झोपणारच नाही. आज किती काय होऊ दे, भांडण होत झाली तर होऊ दे, मला काही फरक पडत नाही. ओ ओ ए वरडू नका तसलं, जाऊ आरलो घेऊन या.
काय ग नाटक करून किती रात्र झाली बघ.
उद्या काय रात्र व्हायची आहेत ना ती उद्या, मला नाही फरक पडत, मला झोपच लागत नाहीये.
झोपू देऊ ग, येड्यासारखं करू नको.
कसं झालंय ना, तुम्हाला झोपा लागतात ते, तुम्हाला लेकराशिवाय ना झोप लागते, पण मला लागत नाही. जावा तुम्ही घेऊन या आरूला.
तुला बोलायला समजतंय का रे? तू समजतंय तुला?
तुम्हाला बोलायला समजतंय का? मला हो समजतंय.
येड्यासारखं वागू नको. हा,
अहो दिवसभर तर माझ्या लेकराला माझ्यापाशी आणून सोडायचं नाही. हा, काय किरकिर, मला जायचंच नाही तिथं, मला नाही जायचंय तिकडं, तुम्ही घेऊन या जावा.
झोपू दे, किरकिर करू नको इथं. जा तुझी तू घेऊन ये मग, एवढं वाटतंय तर.
बस झालं आता नाटकी.
काय लावलंय?
बस झालं, जाऊ Aaru ला घेऊन ये.
रात्र झाली, तुला कळतंय का?
उद्या की रात्र, उद्या रात्र. मला माझ्या लेकरापासून तुम्ही लांब का ठेवताय? आज किती दिवस झालं, किती दिवस झालं तुम्ही दिवसभरात पण आणून सोडत नाही माझ्यापाशी.
कोण लांब ठेवतोय? अगं पण इथं डास बीस चावते, तुला बोलायला समजतंय का?
हा ठीक आहे ना, मग दिवसभर तर माझ्यापाशी आणून ठेवायचं होतं ना तुम्ही.
मग तुला घेता येत आहे, तुला हात नाही काय?
काय घेता येत नाही? हा घरात यायचं नाही हे कोण शब्द वापरलाय?
घर द्यायचं नाही म्हणजे मग घेऊन Aaru ला बोलवायचं बाहेर.
हा
Aaru येत नाही बाहेर.
होय, Aaru येत नाही बाहेर. Aaru लेकरू माझ्यापाशी यायला बघतो पण कोण आणून सोडत नाही. हा लगेच ही देते आणि ती देते घेऊन जातात.
3 महिने तुला लेकरू दिसत नाही का?
काय 3 महिने दिसले नाही?
एवढं सोडून गेली त्या टायमाला.
आ तेव्हा होय, मी तुम्हाला तेव्हा पण बोलत होते की माझ्या लेकराला माझ्यापाशी आणून सोडा म्हणून.
आणून सोडा म्हणणं वेगळं.
हा आणि मग तिच्यासाठीच आले ना मी, आले तर नंतर ना तिच्यासाठीच ना मी.
अजून ते
तुम्ही शब्दाचं हे करू नका.
हो, मला तुला मीठ सांगतोय काय, भांडणं काढू नको रात्रीचं.
आता मी इथं आहे ना, आता मी भांडण काढत नाही. मला वाटतं की माझ्या लेकराला, मला असं वाटतं की माझ्या लेकराला दिवसभरात तर माझ्यापाशी आणून सोडावं.
रात्रीचं असला तमाशा लावू नको.
रात्रीचं नाही ना तुम्हाला जमत आहे, दिवसा नाही आणून सोडा माझ्याकडं, जोडा.
उद्या दिवस आपण बघू. तू आत्ता मला किरकिर खरंच करू नको. तुझा हात जोडतो. एकतर मला रात्रीचं उगं झोपू देत जा.
हा
एकतर दिवसा काम करावं लागतंय, रात्री झोपू देत जा मला.
हा ले काम करून दमले.
सकाळपासून जी रात्री झोपेपर्यंत तुझी भांडण आहे.
हा माझी भांडण आहे, माझी भांडण आहे.
मग काही चालू आहे.
मग तुम्ही का असं करताय? तुम्हाला का काय वाटत? माझी काय कुठल्या गोष्टीचीच कशी फिकर नाही. रात्रीचं इथं बाहेर असं झोपवायचं काय, ती मच्छर बिच्छर चावतात दिवसभर, त्या पत्राच्या खोलीत ठेवायचंय.
आता मी पण झोपलो ना त्यासोबत.
उपकार करत नाही माझ्यावर.
तू झोप, नाटक करू नको, झोप.
तुमच्या चुकीची सजा आहे तुम्ही भोगताय, पण त्याच्यासोबत मला पण तुम्ही भोगायला लावताय. माझं काहीच चुकत नाही हो. मी काय हे असलं का सहन करू मी?
का फालतूपणा करायला लागली?
माझ्याने नाही सहन होत आता.
मी आई शपथ मारेन आता तुला. काय बास कर आता.
काय मारीन, काय मारीन? हात तर लावून दाखवा, तुम्हाला सांगते.
हात तर लावून दाखवा तसं बोलू नको.
मारीन मारीन तसलं बोलू नका. हा
मी तुला नीट सांगतोय, मला झोपू दे, झोपतोय झोपू दे मला.
Aaru ला घेऊन या जावा, Aaru ला घेऊन या, झोपायचं नाही तसला हे करू नका.
ए जाऊन आण, उठ.
काय Aaru ला घेऊन या जावा, बस आता लय झाली नाटकी.
तीनदा मी जास्त काय तू खरं मार खाशील काय?
Aaru ला घेऊन या जावा. खाशील मार ना, कळन. बघू बघू तुम्ही किती मारताय आणि किती काय करताय.
मार खाशील आता, बाद झालंय, बाद झाला आता. उघड नाटक करू नको.
कोण नाटक करतय, कोण नाटक करतय?
हा रात्रीचं काय गरज आहे का ती मोबाईल काढायचं, ह्या गोष्टी सगळ्या करायच्या?
हा मला येत नाही ना, मला माझ्या लेकराशिवाय झोप येत नाही.
हा
हा पुढं.
लेकराशिवाय झोप येत नाही.
हा हा
एवढं 3 महिने तुझी झोप कुठे गेली ती? हा कधी फोन केलती तुम्हाला?
मी करत होते, तुम्हाला फोन पण केला होता, केला नव्हता फोन?
माझे नंबर ब्लॅकलिस्टला टाकली होती तू. हा कधी केलती?
आता मागचं उकरून काढणार आहे का?
मागचं उकरून काढणार आहे मग.
आता मागचं उकरून काढणार आहे का?
मग आता बरं तुला पुरीशिवाय झोप येणार.
हा हो नाही येत.
त्या टायमाला 3 महिने कुठे गेली ती झोप? लाज वाटायला पाहिजे तुला.
मला लाज वाटायला पाहिजे का तुम्हाला लाज वाटायला पाहिजे?
मागच्या गोष्टी खरंच काढू नको.
हा तुम्ही काढताय, मी काढत नाही.
मी उगं मी शांत बसलोय, मला शांत बसू दे.
मी नाहीच काढत आहे अजून पण, तुम्हीच काढताय आणि सगळं माझ्यावरच ढकलताय.
मग तुला म्हणतोय गपचिप झोप. उद्या सकाळी तिला घे, उद्या सकाळी तिला घे.
मला तर नाही, मला नाही झोपायचंय. मला आता मला मला माझ्या लेकरापाशी आणून सोडा. Aaru ला सोडा इथं आणून माझ्यापाशी. जावा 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 आणा.
तुला नीट सांगतोय, रात्र झाली, उगं सगळेजण झोपले ती, उगं सगळ्यांसमोर तमाशा करू नको.
का सगळ्यांचे झोपा महत्वाचे आहेत, माझी झोप महत्वाची नाही?
झोप ना मग तुला कोणी अडवलंय काय?
हा मला नाही लागत असल्यात झोप, नाही लागत असल्यात झोप.
जा मग घरात जाऊन झोप आतमध्ये.
मला नाही तिथं पण झोप लागत नाही. मला सवयच नाही असं कुठं झोपायची.
तुला मी नीट सांगायला तू परत
पण ऍडजस्ट करते ना तर तुम्हाला आहे ना त्या गोष्टीची आहे ना किंमत नाही माझी. माझ्या कुठल्या गोष्टीची तुम्हाला किंमत राहिलीच नाहीये. बस
झोपेतनं उठून काय लावलं हे सगळं?
मी नाही काय लावलंय. मला झोप लागत नाही, तुम्ही आरामशीर पडताय, आरामशीर दिवसभर हिंडताय, म्हणजे माझी काही किंमतच नाही का तुम्हाला? व्हॅल्यूच राहिली नाही.
कामधंदा करतोय.
मग मी काय मी घरात काहीच करत नाही.
काय हिंडत नाही, कामधंदा करतोय.
हा, तिथं पत्र्याच्या खोलीत कसं होतंय ना, दिवसभर आहे ना त्या पत्र्याच्या खोलीत राहून दाखवा, राहून दाखवा.
तुला मी अजून नीट सांगतोय, मला झोपू दे काय. मी काही EC मध्ये नसतोय. हा, राहिलोय मी पण.
हा, रात्रीची पत्र्याच्या खोलीत झोप लागत नाही म्हणून बाहेर येऊन झोपताय.
काय? हा,
हा, कोणाला शिकवताय?
बाहेर झोपावं लागणार ना.
इथं मरणाचे मच्छर चावतात. हा, आधीच आजारी आहे, ह्या गोष्टीचं तुम्हाला काय वाटतं का? हा
तुझं तोंड जर का नीट ठेवलं ना तर तुला घरात घेऊन जातो मी.
हा, होय, माझंच तोंड आणि तुमच्या सगळ्यांची तोंड चांगली आहेत का?
हा,
हा, टाळी नेहमी एका एका हातानं वाजत नाही, टाळी एका हातानं वाजत नाही.
का रात्रीचं करायला बघ, रात्रीचं का किरकिर करायला लागले? तिथे जाऊन कालवा करत बस. उठ उठ इथनं, तिकडे जाऊन बस.
सारा तिकडं जाऊन बस आणि इकडं जाऊन बस, इथंच बसणार मी. करा काय करायचं ते.
बोंबल किती बोंबल तेवढं.
बोंबल नाही, तुम्ही नाही झोपायचं, नाही झोपायचं सर का नाही झोपायचं.
काय लावलंय फालतूपणा?
तुम्हाला झोपा लागतात ना लेकराशिवाय?
काय लेकराला इकडे आणून आजार पाडायचं काय?
आ
तिथं आईपाशी झोपली ती गपचिप.
होय, झोपली असणार आहे ती ना.
मग काय आता इतक्या दिवस झोपतच होती ती.
हा, कसं काय मग कोणाला मग मग येणार ना तुम्ही दिवसभर, पण अख्खं दिवसभर तुम्ही आणून सोडत नाही.
आज भर तो लेकराची आठवण आली का? इतक्या दिवस कुठे गेली ती लेकरू? मग तुला कळत नाही का तिला आणायचं?
हा, अहो, कसं आणायचं?
आई आहे ना तू तिची.
आणायचं कसं? आणायला जरी गेलं तरी आहे ना तिला म्हणतात धर धर तुला ही देतो आणि ती देतो, मोबाईल देतो, तिला तसं करून आतमध्ये घेऊन जातात. हा, प्रत्येक वेळा तुम्ही माझ्या चुका काढत जात जाऊ नका, आधी बघत जावा डोळ्यानं, डोळे उघडे ठेवून सगळे ना, नुसतं ऐकून नका माझ्यावर ही करत जात जाऊ.
डोळे उघडे आहेत माझे. काय
नुसतं आहे ना लोकांचं ऐकून माझ्यासोबत भांडण करत जात जाऊ नका.
मी तुला अजून नीट सांगायला काय, बास कर फालतूपणा, बास कर आता.
मी नाही फालतूपणा करत आहे, मी नाही करत आहे.
हा,
मग तुम्ही दिवसभरात तर माझ्या लेकराला माझ्यापाशी आणून सोडलं असतं ना, तर मी असं रात्रीचं ही केलंच नसतं.
उद्या बघू. तो आता करत बसू नको, उद्या ही बघू काय. मी अजून नीट सांगायला ना.
माझं पण मन आहे ना, माझं पण मन आहे ना, मला पण वाईट वाटतं की बाबा आपल्या लेकराला आपण दिवसभर तरी माझ्यापाशी आणून सोडायचं. चला ठीक आहे ना, रात्रीचं सांभाळतात ना, सांभाळू दे, पण दिवसभर तर माझ्यापाशी आणून सोडायचं होतं ना.
Ritu, तुला एक काम धंदे नाही ती काय.
मला पण मला कामधंदे नाही ती, तुम्हाला कामधंदे नाही.
हा, झोपू दे, रात्र भरपूर झाली, तू पण झोप, मला पण झोपू दे.
झोपायचं नाही, नाही झोपायचं. जी मी त्रास सहन करते ती तुम्ही सहन करा, तुम्ही करा त्रास सहन.
काय
मीच एकटीनं का त्रास सगळा सहन करायचा? मी माझ्या लेकरापासून लांब राहायचं, मी मच्छर चावत इथं असलं बाहेर झोपायचं, परत दिवसभर त्या पत्र्याच्या खोलीत बसून राहायचं. हा, मीच एकटीनंच हे करायचं का?
लेकराला पण आजारी पाडायचं.
हा, लेकराला आजारी नाही पाडायचंय. माझं फक्त एवढं साधं सिंपल म्हणणं होतं की तुम्ही दिवसभर का नाही माझ्यापाशी आणून सोड का? मग मी कधी तुम्हाला तुमच्या आईपासून, एक मिनिट, मी कधी तुमच्या आईपासून तुम्हाला लांब केलं का?
सगळे कामधंदे सोडून, सगळे कामधंदे सोडून ती करू. अगं तुला लाज वाटायला पाहिजे.
तुम्हाला कधी मी तुमच्या आईपासून लांब केलं का?
तुला मी नीट सांगतो काय, बास कर आता, बास कर आता, काय बास कर आता, बास कर आता.
तसलं मारूच नका तुम्ही, मारूच नका तुम्ही, तसलं फालतूपणा करू नका तुम्ही. मी तुम्हाला कधीच तुमच्या आईपासून लांब केलं नाही, मग मला माझ्या लेकरापासून लांब का केलं जातंय?
मी
हा, मी कधी म्हणते का तुम्हाला, मी कधी तुम्हाला म्हंटले का, मी कधी तुम्हाला म्हंटले का की चला आपलं काय ती बोऱ्या बिस्तारा बांधून आपण कुठेतरी बाहेर वेगळं राहायला जाऊ, असं मी कधी तर म्हंटले का?
तू स्वतः झाली. तू स्वतः झाली. हा?
मी कधीच म्हंटले नाही. आणि मला माझ्या लेकरापासून लांब करताय. हा,
आपण या गोष्टीवर सकाळी बोलू.
मला नाही सकाळी बोलायचं, मला आत्ताच बोलायचं.
मला आता नाही बोलायचं तुला. काय बंद करते आणि बास कर फालतूपणा.
म्हणजे तुम्ही सगळे नाटकी करताय, तुम्ही सगळे नाटकी करताय ती चालतं, आणि मी फक्त बसून सहन कर.
उठ इथनं, इथनं उठून तिकडे जाऊन तुला काय करायचं ना तिकडे जाऊन उठ कर.
मी नाहीच जाणार आहे, मी नाहीच जाणार आहे, मी नाहीच जाणार आहे.
उठ इथनं. इथनं उठून तिथं काय, तिथं बसून किती बॉम्ब लागायचं तेवढं बॉम्ब.
मी तुम्हाला झोपूच देणार नाही. होऊ दे किती काय व्हायचं ती. तुम्ही आणा जाऊन हरवला तर, नाही तर काय झोपायचं नाही, बस झालं.
झोपायचं नाही कळेल तुला, लय बेकार मार खाशील तुला, नीट सांगतो.
होय, काय कॅमेरा बिमेरा बंद होत नाही, काय होत नाही कॅमेरा बंद.
ती बंद कर कॅमेरा, बाद झाला तुझा विषय. तुला मी नीट सांगायला तू काय बास कर आता, बास कर आता, लय झाली तुझी मस्ती.
होऊ दे काय व्हायचं ते. होय, माझी काहीच मस्ती नाही झाली, तुमची चालू आहेत नाटकी, तुमच्या घरच्यांची आणि तुमची चालली आहेत नाटकी.